नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज नऊ डिसेंबर सायंकाळचे पावणे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान ज्या काही पावसाच्या नोंदी झाल्या त्यात वर्धा, त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या काही भागांमध्ये पावसाच्या नोंदी ज्या पाहायला मिळाल्या आहेत. बाकी इतर ठिकाणच्या नोंदी झाल्या नाही, जसं की सोलापूरच्या दक्षिण भागातही आणि धाराशिवच्या दक्षिण भागातही थोड्याशा ठिकाणी हलक्या सरी बरसल्या, पण त्यांची काही इथे नोंद झालेली नाही. बाकी राज्याच्या बऱ्याच ठिकाणी हवामान कोरडे होतं आणि थंडीचं बोलायचं झालं तर थंडी वाढलेली आहे. त्याचं कारण आपण व्हिडिओत पाहूयाच पुढे. पण मुंबईमध्ये या हंगामातील सर म्हणजे सर्वात कमी तापमान तेरा पूर्णांक सात अंश सेल्सिअस पाहायला मिळालं. हे गेल्या सहा वर्षातलं नीचांकी तापमान आहे आणि या ठिकाणी थंडीची लाट आलेली आहे, कारण तापमान सरासरीच्या तुलनेत खूप कमी पाहायला मिळाले. या व्यतिरिक्त नाशिकमध्ये सुद्धा नऊ पूर्णांक चार अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान होतं. त्यानंतर जळगावमध्ये सुद्धा इथे या ठिकाणी त्यांच्या नोंदी आलेल्या नकाशावरती नाहीत, पण जळगावमध्ये सुद्धा तापमान साडेआठ अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळालं. उत्तर महाराष्ट्रात बऱ्यापैकी गारठलं आहे. नाशिकच्या गा ग्रामीण भागात सहा ते आठ अंश सेल्सिअसपर्यंत तापमान खाली घसरलेलं होतं. मुंबईसह ठाणे, पालघरच्या हे भागांमध्ये चांग चांगली कडाक्याची थंडी वाढलेली आहे आणि हळूहळू तर पुण्यापर्यंतसुद्धा हे थंड वारे पोहोचू लागलेले आहेत. बाकी राज्याच्या दक्षिण भागात अजूनही म्हणजे आज तरी जास्त विशेष थंडी नव्हती, पण तापमानात हळूहळू घट दक्षिणेकडे सुद्धा पाहायला मिळते. सरासरीच्या तुलनेत नकाशात हे पाहू शकते उत्तर भागांमध्ये तापमान सरासरीच्या तुलनेत घसरलेलं आहे. खास करून मुंबईच्या आसपास ही घट लक्षणीय पाहायला मिळाली. याचं मागचं कारण म्हणजे उत्तरेकडे हिमालयावरती पश्चिमी आवर्त आलता, तो थोडा पुढे निघून गेला आणि मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये उत्तरेकडून कोरडे आणि थंड वारे पोहोचत होते आणि यामुळेच मुंबईच्या आसपास थंडीची लाट ही पाहायला मिळाली. आणि आत्ताही राज्यात उत्तरेकडच्या थंड वाऱ्यांचे प्रभाव बऱ्यापैकी भागांपर्यंत पोहोचू लागलेले आहेत. पश्चिमी आवर्त पुढे नेऊन गेले, त्यामुळे बर्फाळ वारे आहेत हे आणि त्यामुळे राज्यात तापमानात घट किंवा काही ठिकाणी थंडीची लाट ही अपेक्षित आहे. सध्या तुम्ही सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर दक्षिणेकडे कोल्हापूर, सांगली, सोलापूर इकडे गडचिरोलीच्या भागांमध्ये अजूनही काही अंशी ढगाळलेलं वातावरण जरी असलं तरी विशेष पावसाचे ढग राज्यात नाहीत. उत्तर महाराष्ट्राकडे अतिउंचाचे ढग आहेत, ज्यामधून कसल्याही प्रकारच्या पावसाची शक्यता नसते आणि उत्तरेकडचे थंड वारे आहेत, त्यामुळे उद्या तरी पावसाचा अंदाज नाही. मात्र तापमानात विशेष घट ही उत्तरेकडे पाहायला मिळेल. जळगावसारख्या ठिकाणी तापमान आठ ते दहा अंश सेल्सिअस, नाशिकमध्ये तापमान किंवा धुळे, नंदुरबार सुद्धा आठ ते दहा, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरमध्ये सुद्धा तापमान आठ ते दहा अंश सेल्सिअसपर्यंत खाली बसू शकतं. पुण्याच्या आसपास तापमान दहा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. मुंबईकडे हेच तापमान साधारणतः चौदा ते सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. तर किनारपट्टीपासून दूर जाल तसंच हे तापमान तेरा चौदा अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरलेलं पाहायला मिळेल.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगरकडे सुद्धा बऱ्यापैकी चांगली कडाक्याची थंडी राहील, दहा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या हे भागांमध्ये दहा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान खाली घसरण्याची शक्यता दिसते. राज्याच्या थोडेसे दक्षिणेकडील भाग आहेत, या ठिकाणी थोडेसे तापमान अधिक राहील, तुलनेत थोडंसं अधिक राहील. चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान दक्षिणेकडे पाहायला मिळू शकतंय. चौदा ते सोळा अंश सेल्सिअसपर्यंत काही ठिकाणी तापमान राहील. किनारपट्टीला कोकणात, खास करून दक्षिण कोकणामध्ये तापमान हे वीस अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. म्हणजे राज्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये थंडीची लाट ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर दक्षिणेकडे साधारण थंडी राहील, विशेष खूप तीव्र थंडी दक्षिणेकडे तरी सध्या दिसत नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.